नमस्कार, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी या माझ्या चॅनलला आपल्या सर्वांचे आशीर्वाद मला हवे आहेत. तो आला, त्यांनी पाहिलं आणि सर्व सूत्र त्याच्या हाती गेली, अशी काहीशी परिस्थिती काल मविआची पत्रकार परिषद पाहून सर्वांना असे दिसून आले. कालच्या मविआच्या पत्रकार परिषदेचे प्रमुख आकर्षण सन्माननीय राज ठाकरे होते. पत्रकार अत्यंत सुखावलेले होते, कारण आत्तापर्यंत मविआची पत्रकार परिषद म्हणजे टोमणे, कुचकट बोलणे, सतत रडगाणे, गद्दार, खोके, कट्यार याच्याशिवाय काही नव्हते. पण राज ठाकरे आल्यामुळं त्या पत्रकार परिषदेला एक वेगळंच रूप आलं. खुशखुशीत, आनंदित विनोदसुद्धा होऊ लागले आणि पहिल्यांदाच मविआची पत्रकार परिषद बहुधा लोकांनी प्रसारमाध्यमातून संपूर्ण पाहिले. राज ठाकरे मविआसोबत जाणार हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. फक्त अधिकृत घोषणा व्हायची बाकी आहे. पण काल ज्या पद्धतीनं राज ठाकरे सहजतेनं पत्रकार परिषदमध्ये वावरत होते आणि बाकीच्या मविआच्या सर्व नेत्यांनी जवळपास त्यांच्यासमोर आपले शस्त्र टाकून सगळी सूत्र त्यांच्या हातात दिली, असेच दृश्य सगळ्यांना दिसले. खूप आनंदाची गोष्ट आहे. नाहीतर मविआमध्ये एक ज्वलंत हिंदूवादी भगवी शाल घेतलेले राज ठाकरे हे उठूनच दिसणार आहेत. कारण या मविआने आणि विश्वप्रवक्त्याने उद्धवजीवर हिरवी शाल पांघरली होती. याचं दुःख तमाम हिंदूंना जे बाळासाहेबावर मनापासून प्रेम करते त्यांना होतं. पण राज ठाकरेंच्या रूपानं मविआमध्ये हिंदुत्वाची भगवी शाल दिसणार हे आता निश्चित झालेलं आहे. मला काही गोष्टीची काळजी वाटते. खरं म्हणजे मतदार यादीतील दुरुस्ती हा विषय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतला होता, पण काल राज्य निवडणूक आयुक्ताला हे लोक जाऊन भेटले हे मला अजून तर हे कळालेलं नाही. मतदार यादीत दुरुस्ती झाली पाहिजे, ती सहज सोपी झाली पाहिजे, निवडणूक प्रक्रियासुद्धा पारदर्शक झाली पाहिजे, याविषयी कुणाचंही दुमत नाही आहे. पण मला एका गोष्टीची अशी भीती वाटते की राजसाहेबांना खोटी माहिती पुरवून तोंड घशी तर कोणी पाडत नाही ना. कारण मागं मनसेच्या एका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मनसेच्या गुगल बाबाने माननीय राजसाहेबांना मनसेचे एकुलते एक आमदार, माजी आमदार राजू पाटील यांच्या मतदानाच्या वेळी त्यांच्या गावामध्ये झालेल्या त्यांच्या स्वतःच्या राहत्या घराच्या बूथवर त्यांना मतदान पडलंच नाही असं विधान राजसाहेबाच्या तोंडून करायला लावलं आणि पुढे प्रसारमाध्यमाने ते कसं खोटं आहे आणि श्री राजू पाटील यांना त्या बूथवर कशी जास्तीत जास्त मतं पडली हे सिद्ध करून दिलं. त्याच्यामुळं अशी खोटी माहिती जी विश्वप्रक्ते संजय राऊत यांनी दिली की राजसाहेब यांच्या मनातसुद्धा काँग्रेसला सोबत घ्यायचं आहे, अशा पद्धतीच्या अफवा कांड्या राजसाहेबाच्या नावावर आता बऱ्याच खपवल्या जातील. राजसाहेबांनी काल एक गोष्ट सांगितली की ऐंशी नव्वद हजार मतांनी निवडून येणारे बाळासाहेब थोरात हे दहा हजार मतांनी पडले म्हणजे त्यांना एक लाख मत कमी पडले. खरं म्हणजे बाळासाहेब थोरात कधी ऐंशी नव्वद हजार मतांनी निवडून आले नाही, जेवढी माझी माहिती आहे. एकदा जास्तीत जास्त साठ हजार मतांनी ते निवडून आले होते. समोरचे प्रतिस्पर्धी हे अत्यंत ज्याला काय क्षमता नसलेले किंवा त्यांनी स्वतःहून मॅनेज केलेले असे प्रतिस्पर्धी होते. बाळासाहेब थोरात हे काही धुतलेल्या तांदळाचे नाही, त्यांनीही मतदान केंद्रावर बऱ्याचशा गफलती केलेल्या आहेत, हे तिथल्या मतदारसंघाला सुद्धा माहीत आहे. पहिल्यांदाच बाळासाहेब थोरातला अमोल खताळसारखा प्रतिस्पर्धी मिळाला आणि त्या प्रतिस्पर्ध्याला विखे पाटलाचं बळ मिळालं. आणि तुम्ही पाहिले असेल की निवडणुकीच्या प्रचारामध्ये एकमेकाच्या गाड्या जाळण्यापर्यंतसुद्धा मजल गेली होती. त्यामुळं पहिल्यांदाच समोर एक कणखर प्रतिस्पर्धी आला आणि बाळासाहेब थोरातांना पराभव पत्करावा लागला. याच्यात वाईट वाटण्याचं काही कारण नाही. कुणी अमरपट्टा घेऊन या राजकारणात आलेला नसतो. अगदी दोन हजार चौदाला सुद्धा बारामतीकरांच्या कानावरून गोळी गेली होती, हे सगळ्यांना माहीत आहे. म्हणून मला असं वाटतं की राजसाहेबापर्यंत चुकीची माहिती कोणी देऊ नये, त्याच्यामुळं राजसाहेबसुद्धा तोंडघशी पडू शकतात. सगळ्यात मोठा मुद्दा आता असा आहे की माझ्यासमोर की राजसाहेब मतदान केंद्रावर ज्या बुरखाधारी महिला येतील त्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांच्या चेहऱ्यावरचा बुरखा काढणे मविआला मान्य आहे का? कारण उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये आता हा ज्वलंत प्रश्न उभा राहिलेला आहे की आमच्या धर्माच्या मध्येही ढवळाढवळ होते, आम्ही बुरखा काढू देणार नाहीत. मला मुस्लिम समाजाच्या या नेत्यांचा दुटप्पीपणा उघड पाडायचा आहे. हे लोक ज्यावेळेस मक्का मदिनेच्या यात्रेला जातात त्यावेळेस सौदी अरेबियाच्या प्रत्येक एअरपोर्टवर आपला पासपोर्ट, आपला विसा दाखवताना आपल्या चेहऱ्यावरील बुरखा काढून आपली ओळख पटवतात. पण भारतामध्ये मतदान केंद्रावर बुरखा काढायचं म्हणलं की यांना आपला धर्म आठवतो, आमच्या धर्माच्या आड ही गोष्ट होते. राजसाहेब, आपण याच्यावर काय करणार आहात? कोणी काही जरी म्हटलं तरी सगळ्या महाराष्ट्राने काल पाहिलं की कळत न कळत मविआच्या सर्व नेत्यांनी राजसाहेबांच्या हातात हातात मविआची सूत्र दिलेली आहेत. मी राजसाहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.